नमस्कार, मी सुवर्णा. बुलेटिनला सुरुवात करतोय आणि सुरुवातच एका मोठ्या बातमीनं करणार आहोत. EVM विरोधात मोठं आंदोलन उभारण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांचा आजच्या बैठकीत सुतोवाच बघायला मिळतंय. सूत्रांची माहिती मिळतेय की EVM विरोधात मोठं आंदोलन उभं केलं जाणार आहे. महाविकास आघाडी एकत्रित येऊन EVM विरोधात आंदोलन करण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पराभूत उमेदवारांनी EVM machine आणि मतमोजणी प्रक्रियेत झालेल्या गोंधळासंदर्भात पाढा वाचलाय. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतील इतर नेत्यांशी बोलणार आहेत आणि EVM machine घोटाळ्याविरोधात आक्रमक भूमिका घेण्याची तयारी ते करणार आहेत असं कळतंय. जिथे जिथे EVM आणि मतमोजणीमध्ये गोंधळ झालाय त्या सगळ्या ठिकाणी सगळ्या पराभूत उमेदवारांना VVPAT मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाला अर्ज करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. किमान 5% तरी VVPAT मतांची तपासणी करावी असं उमेदवारांना सांगण्यात आलंय. आजच्या बैठकीत सगळ्याच पराभूत उमेदवारांनी EVM मशीनच्या गोंधळा संदर्भात रोष व्यक्त केला आणि त्यामुळे येणाऱ्या काळात याच कथित EVM machine घोटाळ्यासंदर्भात एक मोठं आंदोलन उभारण्याची तयारी महाविकास आघाडीकडून केली जाण्याची शक्यता व्यक्त होतीये.
नहीं है, सभी विरोधी पार्टियों को विश्वास में लेके एक जनांदोलन खड़ा खड़ा करने पड़ेगा। जैसे शेतकरी काश्तकारों का हुआ था दिल्ली में, वैसा एक आंदोलन खड़ा करना पड़ेगा और उसकी मानसिक तैयारी हमारी हो चुकी है।
devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार असा संदेश भाजप श्रेष्ठींनी एकनाथ शिंदेंना दिलाय असा दावा केला केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय झालेला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
साहब ने 2.5 साल में बहुत अच्छा काम किया है मुख्यमंत्री के रूप पर और अभी मतलब उन्होंने अच्छी सीटें चुनकर लाई है, 57 सीटें मतलब उन्होंने चुनकर लाई है और बीजेपी की 132 सीटें चुनकर आई है। तो अभी बीजेपी का मानना ये है कि भाई 2.5 साल eknath shinde जी मुख्यमंत्री रहे हैं तो अभी devendra fadnavis को मौका देना चाहिए और बीजेपी के हाई कमांड ने तय किया है कि devendra fadnavis जी को मुख्यमंत्री बनाना है, लेकिन eknath shinde जी थोड़े नाराज है, उनकी नाराजगी दूर करने की आवश्यकता है।
रामदास आठवले साहेब काय बोलतात याबद्दलची आम्हाला कल्पना नाही, परंतु याचा निर्णय मला वाटतं या वरिष्ठ पातळीवर होणार आहे. याची कुणालाही आतापर्यंत सूचना किंवा इन्फॉर्मेशन देण्यात आलेली नाही. कोण मुख्यमंत्री होणार याच्या नावाची चर्चा सुद्धा आणखी झालेली नाही.
नेते काय बोलले त्याचं उत्तर देण्याकरता माझी जबाबदारी नाही आहे. माझी जबाबदारी एवढीच आहे की आपला महाराष्ट्राने जे मॅन्डेट दिला आहे भाजपा, shivsena, राष्ट्रवादी युतीला, त्या मॅन्डेटवर जे सरकार बनेल ते सरकार महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता काम करेल, हा आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. सरकार तर बनणारच आहे, सरकार तर येणारच आहे. शेवटी महायुतीचं सरकार निवडताना किंवा महायुतीचं सरकार येताना सर्व बाबीचा विचार करावा लागतो, म्हणून थोडं लेट होतं. शेवटी कुणा एका पक्षाचं सरकार थोडी आहे, 3 पक्षाचं सरकार बनवायचं आहे. त्यामुळे काही बाबी जरी उशीर झाला असेल तरी त्याचा गैरसमज करू नये.
रामदास आठवले यांनी पहिल्यांदाच प्रसार माध्यमांवर मुख्यमंत्री पदासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे. रामदास आठवले महायुतीसोबतच आहेत, केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते, आणि ते असं म्हणतायत की devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील, तसा संदेश shivsena प्रमुख eknath shinde म्हणजे माजी मुख्यमंत्री eknath shinde यांना गेलेला आहे आणि फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करण्यासंदर्भात निर्णय झाला असल्याचा सुतोवाच केलाय रामदास आठवले यांनी. भाजप श्रेष्ठींनी हा निरोप पाठवलेला आहे एकनाथ शिंदेंना, असंही ते म्हणाले. महाराष्ट्रामध्ये सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलेला आहे. महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर 2 दिवस उलटले आहेत. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असल्यानं ते लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत. त्यातच आता सध्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी राजीनामाही दिलेला आहे. शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला असला तरी जोपर्यंत नवीन सरकार येत नाही तोपर्यंत eknath shinde हेच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. eknath shinde यांच्यासोबत devendra fadnavis आणि अजित पवार सुद्धा उपस्थित होते. राजीनामा देण्याकरता जाण्यापूर्वी शिंदे यांनी आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसोबत चर्चा केली, त्यानंतर त्यांनी पदाचा राजीनामा दिलेला आहे.
महोदयांनी राजीनामा देणं ही एक फॉर्मॅलिटी असते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल.
सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल.
जोपर्यंत भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होणार नाही तोपर्यंत मुख्यमंत्रीपदाच्या नावावर अंतिम निर्णय होणार नाही, अशी माहिती भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवेंनी दिली. तसंच तीनही पक्षाचे नेते चर्चा करतील, त्यानंतर मुख्यमंत्रीपदाच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं दानवे म्हणाले. रावसाहेब दानवेंनी प्रतिक्रिया दिली. रावसाहेब दानवे असं म्हणाले की एक बैठक होईल, या बैठकीमध्ये तिन्ही पक्षांचा निर्णय होईल आणि त्यानंतरच मुख्यमंत्री पदासंदर्भातला काय तो निर्णय होईल. रावसाहेब दानवे यांनी या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. रावसाहेब दानवे असं सुद्धा म्हणाले की जोपर्यंत भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्रीपदाच्या नावावर अंतिम निर्णय होणार नाही. तिन्ही पक्षांचे नेतेही आपापसात चर्चा करतील आणि मग निर्णय घेतील असंही रावसाहेब दानवे म्हणालेले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत विधिमंडळ पक्षाची भाजपची बैठक होणार नाही तोपर्यंत पुढे मुख्यमंत्रीपदाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार नाही असं समजतंय.
दानवे सोबत थेट त्यांची चर्चा करूया. सर, आपलं स्वागत आहे News18 लोकमध्ये. सर, एवढं भव्य बहुमत मिळालं, मोठी संख्या मिळाली, निश्चित का होत नाही मुख्यमंत्री कोण होईल?
असं हे विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागला, एक महिनाभर सर्व उमेदवार आपल्या आपल्या मतदारसंघात फिरत होते. पण निवडून आल्याच्या नंतर किमान आमदारांना आपल्या मतदारसंघात 2 दिवस भेटले पाहिजे. लोकांची अपेक्षा असते की ज्याला आपण निवडून दिलं तो आपल्याला भेटला पाहिजे, म्हणून त्यांना 2 दिवस तर बाहेर पडलं पाहिजे. आता त्यानंतर काही जे काही अलायन्स पार्टनर आहेत आमचे, त्या पार्टनरला आपली आपली विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावं लागेल, त्यातून त्यांना नेता निवडावा लागेल. आत्ता राष्ट्रवादीची बैठक झाली, त्यांनी आपला नेता निवडला. शिवसेनेची बैठक झाली, त्यांनी आपला नेता निवडला. भारतीय जनता पार्टीची 1-2 दिवसात बैठक होईल, ते आपला नेता निवडतील. या आमदारांमधून आपल्या नेतेपदाची निवड झाल्याच्या नंतर हे तिन्ही नेते एकत्र बसतील आणि चर्चा करून आमदारांच्या ज्या भावना आहेत त्या श्रेष्ठीच्या कानावर टाकतील दिल्लीला, आणि त्यानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमला जाईल. मला असं वाटतं की मुख्यमंत्री नेमण्यामध्ये कुठलाही प्रकारचा वादविवाद नाही आहे, हा एक पद्धतीचा भाग आहे. आणि आज मुदत संपत्ती सरकारची, राजीनामा दिला आमच्या सरकारनं आज, आणि काळजीवाहू सरकार म्हणून काम करण्याची जी पद्धती आहे, त्यानंतर त्यांना काळजीवाहू म्हणून आता नेमलंय. आता पुढच्या काळात 30 तारखेपर्यंत मुख्यमंत्री होईल आपले.
अडीच वर्षाचा कालावधी द्यायचा अशी एक चर्चा आहे, काय वास्तविकता आहे?
मला असं वाटतं की अशी चर्चाच अजून मुख्यमंत्री कोणाला करायची झाली नाही, तर 2.5 वर्ष कुठून आले, कोणा काढले 2.5 वर्ष? अशी कोण नेता, एखादं नाव सांगा मला, आमचा कोण नेता 2.5 वर्ष सांगतो?
तुमचेच नेते सांगता हो.
उगीचच कोणाच्या तोंडात काही घालून द्यायचं आणि मग ती बातमी करायची, ते चुकीचं आहे. मुख्यमंत्री कोण व्हाव, कोणाचा व्हाव ही चर्चा जोपर्यंत तिन्ही विधिमंडळ पक्षाच्या बैठकाहून नेते बसणार नाहीत आणि श्रेष्ठीच्या कानावर टाकणार नाही तोपर्यंत ह्या विषयाला वाचा फुटत नाही.
चर्चा अशी आहे की मराठा चेहरा असावा मुख्यमंत्री म्हणून.
हे बघा, मुख्यमंत्र्याला जात नसती. मुख्यमंत्री हा राज्याचा मुख्यमंत्री असतो आणि तो साऱ्या जाती धर्माचा असतो. आणि त्यामुळं असं म्हणणं चुकीचं आहे की ह्या जातीचा पाहिजे आणि त्या जातीचा पाहिजे, असं नाही. मुख्यमंत्र्याला जात नसते.
devendra fadnavis यांना प्रचंड विरोध होतोय अशी चर्चा आहे खूप.
ही चुकीची चर्चा आहे. devendra fadnavisच्या नेतृत्वात, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात आणि अजितदादाच्या नेतृत्वात आम्ही अलायन्स पार्टनर सगळे एकत्र लढलो. विरोध असता तर ही मेजॉरिटी कशी आली असती? स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा 132 आमचे आणि आमचे मित्रपक्ष जवळपास 2/3 मेजॉरिटी आली. आणि मग जर विरोध असता तर कशाला झाला असता असं?